नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये दुर्गीला खूप उत्सुकता लागलेली असते की भुवनेश्वरी त्या मास्तरडीची कधी वाट लावणार. ती ती ताई सांग ना, त्या मास्तरडीची कधी वाट लावणार? मला एवढंच कळलं ना, मला दुसरं काय बी नको. एका शब्दाने तुला विचारणार नाही. भुवनेश्वरी पैशाचा बंडल घेत म्हणते, त्याचाच बंदोबस्त लावायचा आहे बघ. पैसे देत म्हणते, हे ठेव तुझ्याकडे, आम्ही सांगल तेव्हा द्यायचे. दुर्गी म्हणते, कुणाला? ती ती झालं, विचारलास का प्रश्न? ज्याला द्यायचे तेव्हा द्यायला लावू आणि नाव पण सांगू त्याचं. झाले तुझे प्रश्न की आहे आणखीन? दुर्गी म्हणते, ताई शेवटचा प्रश्न. भुवनेश्वरी म्हणते, आहेच का अजून प्रश्न? बोल पडदेशी निघायचे. दुर्गी म्हणते, हाच प्रश्न, कधी निघायचं आपल्याला? मला असं झालं त्या मास्तरडीची कधी एक त्याची वाट लावतो. भुई म्हणते, तुला जे काम दिलं होतं ते केलं का? दुर्गी म्हणते, ताई एक नंबर काम केलं बघ. आजी म्हणते, अरे देवा, तुम्हाला खाल्लं की सापानं? चारोस म्हणतो, ठीक आहे आई, एवढ्या दिवस त्या भुवनेश्वरीने डसलं, ह्या सापाचं काय घेऊन बसलात? हा खेळाचा पट म्हणजे आपलं घर आहे आणि यामधील साप म्हणजे ती भुवनेश्वरी आहे. यामधील सीडी म्हणजे अक्षर आहे. आपण जेव्हा हे खेळामध्ये पुढे जात असतो ना, तेव्हा अडथळा म्हणजे साप आणि संधी म्हणजे ही सीडी. तो आता छान समजावतो आणि म्हणतो, अक्षरा आली आणि तिने जगायला शिकवलं मला. आता अक्षरा आली ना, तिला मी हरू नाही देणार. मग ती भुवनेश्वरी आणि अधिपती काही पण करू दे. बाबा दारातून बोलतात. अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही असं का बोलताय? ते म्हणतात, अगं मला जे वाटलं ते बोललो मी. अक्षरा म्हणते, सत्य? कुठल्या सत्याबद्दल बोलताय तुम्ही? ते म्हणतात, तुझ्या नात्याबद्दल. हे बघ, तुझ्या नात्याला भविष्य आहे की नाही याचा प्रॅक्टिकली विचार कर. अक्षर म्हणते, बाबा पुन्हा तेच? ते म्हणतात, तेच नाही, खरं बोलतोय मी. ती म्हणते, बाबा मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, खरं नाही आहे. ते म्हणतात, खरं काय आहे मग? ती म्हणते, खरं हेच आहे, माझ्या आणि अधिपतीच्या नात्याला भविष्य आहे. मी आणि अधिपती भेटणारे, आमचं भांडण मिटणारे, मी माझ्या घरी जाणारे, अधिपती मी आणि आमचं बाळ आम्ही सुखात राहणारे. ते म्हणतात, अक्षरा असं तुला वाटतं. आणि पुन्हा वाद घालायला लागतात आणि म्हणतात, मी म्हणतो ना तेच खरं आहे, त्यांना त्यांच्या आयुष्यात तू नको आहे. आता अक्षरा ओरडते, नाही आहे खरं बाबा. अधिपतीची मीटिंग होते. ओंक्या म्हणतो, मी सगळं करतो, तू आता घरगुती कामाकडं लक्ष दे. तो म्हणतो, कोणतं काम? तो म्हणतो, अरे तुला वहिनींना भेटायचं आहे ना. अधिपती म्हणतो, माझ्यापेक्षा तुला आणि शिवानी वहिनींनाच जास्त घाई झाली. लाजत म्हणतो, करतो की, मला पण असं वाटतं सगळं मिटवायला पाहिजे आणि मास्तरीनबाईला घरला घेऊन यायला पाहिजे.
वकील कागद देत म्हणतात, मॅडम नोटीस तयार आहे, आपण बोलल्याप्रमाणे ह्यामध्ये सगळं नमूद केलं. भुवनेश्वरी म्हणते ठीक आहे, आता पुढं काय करायचं? ते म्हणतात अधिपतींना ड्राफ्ट पाठवतो. भुवनेश्वरी घाबरून म्हणते थांबा थांबा, तसलं काही करू नका. ते म्हणतात मला काही कळलं नाही. भुवनेश्वरी म्हणते यामधील अधिपतींना काही कळता कामा नये. ते म्हणतात मॅडम असं कसं, असं नाही करता येणार. ती विचारते का? ते म्हणतात अहो या नोटीसवर अधिपतींची सही लागेल. भुवनेश्वरी म्हणते मिळल मिळल सही मिळल. ते म्हणतात मॅडम कळलं नाही काही, अधिपतींना कळवायचं नाही मग सही कशी मिळणार आणि त्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. भुवनेश्वरी म्हणते ते समजा आमच्यावर सोपवा. अधिपती गाडीजवळ येतो, त्याला सारखी अक्षर आठवते. तो येड लागल्यासारखं झालं आहे. कवा कवा मी विचार करतो तुम्ही ना आमच्या आयुष्यामध्ये इंद्रधनुष्यासारखे आल्यात. तुम्ही आमच्या आयुष्यात आल्यापासून आमचं आयुष्य असं रंगीत झालं आहे. अगदी नातखुळं, गोडं गोडं गारं गारं फुलामधील मध. इंद्रधनुष्य नाही हो, त्यापेक्षा जास्त कलर, मल्टी कलर हो, त्यापेक्षा जास्त रंग आहे तुमच्यात. निसर्गामध्ये जेवढे रंग ॲव्हेलेबल आहे, जे डोळ्यांनी दिसते ते बी, जे डोळ्यांनी दिसत नाही ते बी. ए सूर्यभावा, खरं की नाही? जे सूर्यभावाच्या प्रकाशात दिसतात ते पण आणि जे चांदूमामाच्या प्रकाशात दिसतात ते पण. ते भेटल्यापासून झोपच लागाना, असं वाटलं छत अंगावर पडतं की काय. पडदिशी उठलो आणि लाईट लावली. मग काय घरामागं शेतात जाऊन झोपलो आंब्याखाली, मस्त वर आकाश. पण काय त्यात बी तुमचा चेहरा दिसला. मग काय असे डोळे चोळले तरी बी तुमचा चेहरा, परत डोळे चोळले तरी बी तुमचा चेहरा. मग स्वतःला म्हणलं पार बिघडलंय, टरकलंय, आयुष्यातून उठलं की काय, पार बिघडल्यासारखं करायला लागले. मग म्हणलं अधिपतीराव, मास्तरीनबाईचा चेहरा चंद्रात नाही तुमच्या मनात छापलाय. बाबा मात्र अक्षराशी खूप वाद घालत असतात. ती बाबा ते मला भेटले आणि म्हटले पण त्यांना माझ्याशी बोलायचे. बाबा म्हणतात मग बोलले का? ती म्हणती नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, कारण आम्ही घाईगडबडीत भेटलो. बाबा त्यांना घरून फोन आला ना. बाबा म्हणतात मान्य आहे, पण नंतर त्यांनी तुला कॉन्टॅक्ट केला का? त्यांचं तोडून वागणं बघून विद्या म्हणते अहो असं नका बोलू. ते म्हणतात का, खरं बोलायला काय हरकत आहे? अक्षर म्हणते बाबा तुम्ही खरं नाही बोलत आहे, तुम्ही जे बोलता ना तसं काहीच नाही आहे. इकडे अधिपतीला आठवतं, अक्षरा बोललेली असते, अधिपती मला बोलायचं आहे तुमच्याशी. तो म्हणतो मग घोडं कुठं पेंट खातंय? आता तो अक्षराशी एकटा खूप काही बोलतो आणि म्हणतो आज तुम्हाला घ्यायला आलो ना, परत तुम्हाला वाटायचं उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. तसं नको, मी भेटल्याने तुम्हाला त्रास होत असेल तर आता तसं नको बाबा, परत घाई करणार नाही, कानाला खडा. तुम्हाला जेव्हा वाटेल ना तेव्हा आपण भेटूया, पण लवकर वाटू दे तुम्हाला. बघा मी कसं वेड्यासारखं बडबडलोय.
मी मेंटल हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या आधी तुम्हाला वाटू दे म्हणजे झालं. काहीतरी ॲक्शन लवकर घेऊ द्या. एवढं बोलून आम्ही आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वकील म्हणतात, मॅडम, मला कळलं नाही, अधिपतींची सही कोण करणार? नाही म्हणजे त्यांच्या सहींचं सॅम्पल माझ्याकडं आहे, पण त्यांची सही करणार कोण आणि कधी? भुवनेश्वरी म्हणते, आज आत्ता. ते म्हणतात, कोण आणि कसं? भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला सही मिळण्याशी मतलब आहे की नाही? हां, कोण करणार, कधी करणार, त्याच्याशी तुम्हाला काय करायचं? द्या, आणा इकडं कागद. भुवनेश्वरी कागद घेते आणि दुर्गेला म्हणते, हा घे. वकील म्हणतात, या करणार सही? दुर्गी म्हणते, हा मग, रात्रभर सराव केलाय मी. ते म्हणतात, अहो मॅडम, थांबा थांबा. भुवनेश्वरी म्हणते, कशापायी थांबवताय? ते म्हणतात, मॅडम, फायनल पेपरवर नको, या पेपरवर करा. दुर्गी म्हणते, साहेब, कशापायी घाबरताय? अहो, रात्रभर प्रॅक्टिस केली, आता बघा मी कशी सही करते. दुर्गे सही करते आणि म्हणते, घ्या. ते आता मोबाईलमध्ये बघतात आणि पेपरवरची सही बघतात आणि म्हणतात, तुम्ही तर हुबेहूब सही केली. भुवनेश्वरी हसून म्हणते, एक वेळेस अधिपती त्यांची सही चुकतील, पण दुर्गी नाही चुकायची. काय गं दुर्गे? दुर्गी म्हणते, होय की, दिवस रात्र प्रॅक्टिस केली मी. ते म्हणतात, अधिपतींची झाली, अक्षर मॅडमची सही कोण करणार? भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे, हिराबाई कुठपर्यंत आल्या बघ. अधिपती म्हणतो, हे घे कैरी खा. ओंक्या म्हणतो, ते काय मला माहीत नाही, तू आत्ताच्या आत्ता जा आणि वहिनीला घेऊन ये. शिवानी म्हणते, हो भाऊजी, हे बघा, त्यांच्यासाठी शॉपिंग केली. अधिपती म्हणतो, वहिनी, तुम्ही आत्ता इकडं कशा? लय बाजार आणलेला दिसतोय, केवढ्या त्या पिशव्या? अगं I I I. Shivani म्हणते, हे सगळं वहिनींचे आवडतंय. माहेरी रुसून गेलेल्या बायकोला असं काही नेलं ना तिला खूप आवडतं, पण ओंकार असं कधीच काही करत नाही. ओंक्या म्हणतो, मी सुरुवातीला न्यायचो, पण ही काय माहेरी जायला लागली. अधिपती कैरी मारत म्हणतो, थांब थांब, लगेच भांडू नको, घोड्यावर बसू नको, थांब थांब थांब. शिवानीला म्हणतो, आमची बायको पहिल्यांदाच माहेरी रुसून गेली, आम्हाला काय असला अनुभव नाही. आता पहिल्यांदा गेलो तर म्हणून घेऊन यावं लागतंय. इकडे बाबा तर अक्षराशी खूप वाद घालत असतात. देवा, माझ्या अक्षूला चांगली बुद्धी दे. विद्या थांबवायचा खूप प्रयत्न करते, पण बाबा काय थांबत नाही. आता अक्षराला अक्षरशः त्यांच्यावर संशय येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.